लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कॉलेज रोडवरील रेस्टॉरंट चालकाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत दर महिन्याला 3000 रुपये स्वीकारणाऱ्या पोलीस आयुक्तालयातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर गोसावी याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलेला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बुधवारी सायंकाळी शंकर गोसावी या सापळा रचून ताब्यात घेतलेला आहे. तक्रारदार यांच्या कॉलेज रोड येथील रेस्टॉरंट कॅफेत टेबलला आडोसा केलेला होता. 6 महिन्यांपूर्वी गोसावी यांनी तक्रारदाराला तू कुंठणखाना चालवतोस, जर कारवाई टाळायची असेल तर दर महिन्याला 3000 रुपये हप्ता ठरवून घेतला होता. सलग 6 महिने पैसे दिल्यानंतर देखील गोसावी यांनी पुन्हा रेस्टॉरंट चालकाकडे पैशाची मागणी केली. रेस्टॉरंट चालकानं एसीबीकडे तक्रार केली असता पथकानं सापळा रचून 2500 रुपये घेताना गोसावीला रंगेहात पकडलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.